नमस्कार. अभिरुची दालनामध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. काव्यरचनेमधील प्रत्येक कडव्यातील चारही ओळी एकाच वृत्तामध्ये असल्या की ते समवृत्त, जे बहुतेक वेळा आपण वृत्तबद्ध कविता म्हणून लिहित असतो. त्या कडव्यातल्या ज्या चार ओळी असतात त्यापैकी पहिली आणि तिसरी ओळ एका वृत्तामध्ये आणि दुसरी आणि चौथी ओळ एका वेगळ्या वृत्तामध्ये, असं जर अशी जर रचना असेल तर ती अर्धसमवृत्तातली रचना असते. आणि विषमवृत्त म्हणजे कडव्यातल्या चारही ओळी वेगळ्या वेगळ्या वृत्तामध्ये लिहिलेल्या असल्या तर ते विषमवृत्त. अर्थात भिन्न वृत्त जरी ही असली तरी ती लयीच्या एकाच आवर्तनामधली असली पाहिजे. म्हणजे जर पद्मावर्तनी लय असेल तर पद्मावर्तनी लयीतली वृत्त हवी, भृंगावर्तनी लय असेल तर भृंगावर्तनी लयीतली चारही भृंगावर्तनी लयीतली ती चारही वृत्त पाहिजेत. अशा तऱ्हेनं ती लिहिली जाते. आता विषमवृत्ताचं उदाहरण म्हणून मला पूर्ण रचना अशी वाचायला मिळालेली नव्हती, त्यामुळे मी विषमवृत्तात एखादी रचना लिहूया असं ठरवून ही रचना लिहिलेली आहे. ती मी सादर करते, बघा तुम्हाला कशी वाटते. मी मोट क्षणाची बांधू बघते आहे, मी मोट क्षणाची बांधू बघते आहे, भरधाव पुढे हा काळ, धावते जरी मी पुढे वळणवाकडे अचानक येते, मी पुन्हा थांबते. मी मोट क्षणाची बांधू बघते आहे, भरधाव पुढे हा काळ, धावते जरी मी पुढे वळणवाकडे अचानक येते, मी पुन्हा थांबते. फुलपंखा मागे कधी वाटते धावू, फुलपंखा मागे कधी वाटते धावू, घालते भूल आकाश, लोभस वाटा स्वच्छंद कळ्यांचा छंद हवासा वाटे, लोभस वाटा स्वच्छंद कळ्यांचा छंद हवासा वाटे, मी पुन्हा थांबते. अनवाणी पायामध्ये रुततो काटा, अनवाणी पायामध्ये रुततो काटा, निमुळत्या कड्याची भीती, कुठनशी वादळी हाक जीवाला धाक उभा थरकाप, मी पुन्हा थांबते. मी गुंतत जाते ते ते निसटत जाते, मी गुंतत जाते ते ते निसटत जाते, क्षणभंगुरतेचा शाप, ओंजळी भरू पाहता उरे रिक्तता संचिता मधली, ओंजळी भरू पाहता उरे रिक्तता संचिता मधली, मी पुन्हा थांबते.
ही पद्मावर्तनी लयीच्या आवर्तनामध्ये मी ही चार वेगळी वेगळी वृत्त वापरून ही विषमवृत्तातली रचना लिहिली होती. तुम्हाला कशी वाटली सांगा. तुम्ही कोणी विषमवृत्तामध्ये कविता लिहिण्याचा प्रयत्न केला आहे का किंवा लिहिणार आहात का? लिहिली असेल तर आम्हाला पाठवा, लिहिणार असाल तरीही सांगा. आणि अभिरुची चॅनलला, आमच्या अभिरुची दालनाला लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांनाही सांगा. काही शंका असतील त्याही सांगा. आपण सगळे मिळून हा उपक्रम पुढे घेऊन जाणार आहोत. तोपर्यंत पुन्हा भेटणारच आहोत. तोपर्यंत रजा घेते तुमची. खूप खूप धन्यवाद.